मनगोळीतील गुणवंत हत्तीकर यांचा मानवतेचा आदर्श, पूरग्रस्तांसाठी आठ दिवस भोजन व पाण्याची व्यवस्था. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मनगोळी गावावर आलेल्या भीषण पुरानंतर गावातील अनेक नागरिक अडचणीत सापडले. अशा कठीण प्रसंगी मनगोळी येथील वाहन चालक गुणवंत हतीकर यांनी स्वतःहून पुढाकार घेत गावातील पूरग्रस्तांसाठी आठ दिवस भोजन व पाण्याची व्यवस्था केली. सीना नदीला अचानक आलेल्या महापुरामुळे गावात पाणी शिरले, अनेकांना गाव सोडावे लागले. मात्र काही ग्रामस्थ बाहेर पडण्यास तयार नव्हते. अशा वेळी हतीकर यांनी कोणाचीही वाट न पाहता स्वतःच्या वाहनाच्या आणि होडीच्या सहाय्याने गावकऱ्यांना सुरक्षित ठिकाणी पोहोचवले. यावेळी त्यांनी स्वतःच्या घरातील कपडे, धान्य व आवश्यक साहित्य पूरग्रस्तांना दिले. एवढेच नव्हे तर ज्या ठिकाणी गावकरी तात्पुरते थांबले होते, या प्रत्येक ठिकाणी हतीकर यांनी दररोज भोजन व पाणी पोहोचवले. त्यांच्या या निर्भीड व निस्वार्थी सेवाभावामुळे मनगोळीतील ग्रामस्थातून त्यांचे मनापासून कौतुक करण्यात येत आहे. गावातील वयोवृद्ध नागरिकांनी सांगितले की हतीकर यांच्यासारखे कार्यकर्ते गावाचे खरे संपत्ती आहेत. अशा संकट काळात त्यांनी दाखवलेली तत्परता आणि मानवतेची सेवा विसरण्यासारखी नाही. पुरानंतर गावात हळूहळू परिस्थिती पूर्ववत होत असली तरी गुणवंत हतीकर यांनी दाखवलेला मानवतेचा आदर्श संपूर्ण परिसरासाठी प्रेरणादायी ठरत आहे.